अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुण वकिलावर खुनी हल्ला झाला असून या तरुण वकिलाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र हा हल्ला काँग्रेस पक्षाचा एका पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून केला असं संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस याबाबत तपास करत आहेत. अहमदनगर शहरात गेल्या सहा महिन्यांपासून अशी प्रकरण घडत आहे, वारंवार घडत असून पोलिसांचा धाक कमी झालाय का असा सवाल नगर शहरवासियांना उपस्थित होतोय.
काय घटना झाली होती?
मी एकवीस तारखेला एकशे बाराला कॉल केलं होतं. हॉटेल वैष्णवराजवर अवैध धंदे चालू होते त्याविषयी. तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझा नंबर आणि नाव सांगितलं, तर त्यांनी मला फोन करून धमकवलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही. नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही.
आता तुमच्यावर हल्ला झाला, कुठं झाली ही समजा घटना?
ही घटना केडगाववरून मी अर्चना स्वीट्सवरून स्वीट्स घेतलं आणि तिकडून येत असताना तिकडं मध्ये पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं. तीन इसम होते, प्रशांत पवार, असद गफ्फार शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले. मला अडवून शिवीगाळ केली आणि म्हणले आमचे दोन नंबर धंद्याला फोन लावतो, एकशे बाराला आमचे धंदे.
अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुण वकिलावर खुनी हल्ला झाला असून या तरुण वकिलाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र हा हल्ला काँग्रेस पक्षाचा एका पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून केला असं संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस याबाबत तपास करत आहेत. अहमदनगर शहरात गेल्या सहा महिन्यांपासून अशी प्रकरण घडत आहे, वारंवार घडत असून पोलिसांचा धाक कमी झालाय का असा सवाल नगर शहरवासियांना उपस्थित होतोय.
काय घटना झाली होती?
मी एकवीस तारखेला एकशे बाराला कॉल केलं होतं. हॉटेल वैष्णवराजवर अवैध धंदे चालू होते त्याविषयी. तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझा नंबर आणि नाव सांगितलं, तर त्यांनी मला फोन करून धमकवलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही. नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही.
आता तुमच्यावर हल्ला झाला, कुठं झाली ही समजा घटना?
ही घटना केडगाववरून मी अर्चना स्वीट्सवरून स्वीट्स घेतलं आणि तिकडून येत असताना तिकडं मध्ये पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं. तीन इसम होते, प्रशांत पवार, असद गफ्फार शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले. मला अडवून शिवीगाळ केली आणि म्हणले आमचे दोन नंबर धंद्याला फोन लावतो, एकशे बाराला आमचे धंदे बंद करतो, आमच्या बॉसला त्रास देतो. त्यामध्ये त्यांनी किरण काळे आणि संजय झिंजे यांचे नाव घेतले. ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो, याला संपवून टाका, याचा काटा काढून टाका, याला सोडूच नका, याला जीवेच मारून टाका, असे त्यांचे नाव घेऊन मला मारत होते. माझ्यावर वार केले.
आता काय मागणी काय आहे आपली?
माझी साहेबांना एवढीच मागणी आहे की मी त्यांचं फक्त पोलीस प्रोटेक्शन झिंजेंचं रद्द करण्यासाठी मी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला देखील धमकवलं देखील होतं, याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी एस पी साहेबांना विनंती आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.